सामाजिक सेवेसाठी डॉक्टर धनंजय देशपांडे यांना गौरव पुरस्कार. गरिबांचा डॉक्टर डॉक्टर देशपांडे यांना सामाजिक गौरव पुरस्कार चौथी पिढी मैदानात. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूरच्या वैद्यकीय क्षेत्रात निस्वार्थ सेवाभावाने कार्य करणारे डॉक्टर धनंजय सुनंदा ज्ञानेश्वर देशपांडे यांना यंदाचा सामाजिक गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. हा पुरस्कार क्रांतिसिंह नाना पाटील चौक तरुण मंडळ, आपला माणूस संतोष भाऊ नेहतराव यांच्या वतीने सद्गुरू सखाराम महाराज संस्थान अंमळनेर, हबप प्रसाद महाराज अंमळनेरकर, हबप श्रीनाथ महाराज शिरवळकर, श्री दत्तात्रय कांबळे, चंदूकाका सराफचे मॅनेजर बंडू गोपने, लक्ष्मण भाऊ शिरसट, संतोष भाऊ नेहतराव, सुरेश भाऊ नेहतराव, सौ दीपाली संतोष नेहतराव, सौ विशाखा निखिल नेहतराव यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार देण्यात आला. जे का रंजले गांजले त्यासे मने जो आपुले या संत वचनाचा आधार घेत डॉक्टर देशपांडे यांनी आयुष्यभर गरजू, दीनदलित, कष्टकरी, वंचित वर्गासाठी वैद्यकीय सेवा केली. ही सेवा त्यांच्या घराण्यातील तिसऱ्या पिढीकडून पुढे सुरू आहे. वडील डॉक्टर ज्ञानेश्वर आणि आई डॉक्टर सुनंदा यांच्याकडून मिळालेला सेवाभाव त्यांनी आत्मसात केला असून मुलगा डॉक्टर अक्षय आणि मुलगी मुग्धा देशपांडे ही सामाजिक कार्यात सक्रिय आहेत. ते वारकरी, कीर्तनकार, झोपडपट्टीतील रहिवासी, अंधशाळेतील विद्यार्थी, कोळी गल्ली, घोंगडी गल्ली तसेच नदीपलीकडील ग्रामीण भागातील हजारो गरजू रुग्णांना मोफत सेवा देत आले आहेत. अनेक वेळा स्वतःच्या खर्चाने औषधे पुरवून रुग्णांना मदत केली आहे. त्यांच्या पत्नीच्या साथीतून ही सेवा अखंडपणे सुरू आहे. पंढरपूरकरांसाठी ही अत्यंत अभिमानाची बाब असून त्यांच्या कार्यामुळे वैद्यकीय सेवा ही केवळ व्यवसाय न राहता समाजसेवेचे माध्यम ठरते याचा प्रत्यय येतो. पुरस्कार समारंभाला विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली होती आणि शहरातील सामाजिक संस्थांकडून तसेच नागरिकांकडून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.